तुम्ही कोणत्याही शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून थकलेले असाल, उत्पादन वाढत नाही. सेंद्रिय शेती करून तुमचे अनेक प्रयोग झालेले असतील, त्याच्यामध्ये वेगवेगळे निविष्ठा तुम्ही वापर केलेला असेल, वेगवेगळ्या बाजारातनं काही निविष्ठाही तुम्ही आणले असतील, पण तरी उत्पादन वाढत नाही. पण सेंद्रिय शेती करायची आहे, पण उत्पादन कमी नाही झालं पाहिजे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. किंवा तुम्ही सेंद्रिय शेती करताय, उत्पादन कमी येते, किंवा तुम्ही सेंद्रिय शेती 50%, रासायनिक शेती 50% करताय तरी उत्पादन कमी येते, किंवा तुम्ही केमिकलची 100% शेती करताय तरी उत्पादन वाढत नाहीये, असा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण मी अशी एक सोपी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ज्याला काही करायची गरज नाही, एकदम सोपं सोपं, एकदम सोप्यातलं सोपं तंत्रज्ञान आहे शेतकरी मित्रांनो. कोणताही शेतकरी युट्यूबचा चॅनल बघायचा नाही, कुठे पुस्तक वाचायचं नाही, कुठे ट्रेनिंग घ्यायचं नाही, 8-8 दिवस जाऊन तुम्हाला कोणतेही लेक्चर करायचं नाही. तुमच्या शेतामध्ये राहूनच आपण शेताचा जी आहे ती आपली कंपनी उभारू शकतो, खताचा कारखाना आपण शेतात तयार करू शकतो. हे कसं करायचं, इतकी सोपी पद्धत कशी आहे ते आपण पुढच्या व्हिडिओपासून असे 10 सिरियल येत्या दिवाळीपर्यंत आपण करणार आहोत. तर तुम्हाला बघायला आवडेल का अशा शेतकऱ्यांचे अनुभव, अशा शेतकऱ्यांच्या व्हिजिट तुम्हाला करायला आवडतील का? नक्कीच आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.